जय सेवा, जय सेवा. आदिवासी गोंडगोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीचा विजय असो, विजय असो. आरक्षणाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, मा सावित्री, मा रमाई, मा जिजाई या संपूर्ण मानवतेवादी चळवळीचे जे महामानव आहेत त्यांना विनम्र अभिवादन करतोय. त्यासोबतच परिकुमार लिंगो, मा रायता जंगो, मा कली कंकाली, आमचे बुडादेव, आमचे एकशे चौदा शहीद आदिवासी गोंड गोवारी बांधवांना विनम्र अभिवादन करतोय. आज आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीचा संपूर्ण लढा या ठिय्या आंदोलनापर्यंत आज आपण आलेलो आहोत. यासाठी गेले चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष लोटलेले आहे, कारण की आपला लढा जो आहे आजचा नाही आहे, आजचा लढा बिलकुल नाही आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हापासूनचा लढा आहे. काका कालेलकर आयोगाच्या माध्यमातून एकोणीसशे छप्पनला आपली एंट्री झाली. सब ट्राईब ऑफ गोंड, गोंडांची उपजमात गोंड गोवारी अशी नमूद झाली. तेव्हा कुठे पंच्याऐंशी पर्यंत आपल्याला गोंड गोवारी जमातीचे कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी मिळत होत्या आणि संपूर्ण जमात बांधवांनी त्याचा लाभ सुद्धा घेतला. पण या सत्तेत बसलेले जे शासन होतं त्या सत्तेत बसलेल्या शासनानं कुठेतरी घात करण्याचं काम केलं आणि चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आर मध्ये आमची ॲफिनिटी नमूद नसल्यामुळे आम्हाला वंचित ठेवण्याचं काम झालं. मान्यवरांनी सगळ्यांनी सांगितलेलंच आहे. त्याच माध्यमातून संवैधानिक कृती समितीने कुठेतरी जे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट होतं बारा डि बारा डिसेंबरचं, त्या बारा डिसेंबरच्या जे सुप्रीम कोर्टात जजमेंटचा अभ्यास केला आणि लक्षात आलं की हे संपूर्ण जजमेंट आमच्या बाजूने होतं. त्यात पूर्वी जे हायकोर्टाचं जजमेंट होतं ते सुद्धा आमच्या बाजूने होतं आणि कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी सुद्धा आम्हाला मिळालेल्या होत्या. पण त्या रोखण्याचं काम कुठेतरी त्यावेळच्या शासनानं केलं. आमचे कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी इनव्हॅलिड करण्यासाठी जे पंचवीस आमदार आहे हे विरोधक ठरले आमचे. त्यासाठी आम्ही सव्वीस जानेवारीला इथे आमरण उपोषण झालं. तत्पूर्वी जे आमचे चौदा डिसेंबरला भव्य असा रस्ता रोको जेलभरो मोर्चा झाला हिवाळी अधिवेशनावर. त्यानंतर आमचा पाच फरवरीला रस्ता रोको आंदोलन झालं आणि त्यानंतर ठिय्या आंदोलन झालं चार तारखेला आणि परत सत्तावीस तारखेला जेल भरो आंदोलन झालं आणि त्यानंतर आमचा बहिष्कार सुद्धा झाला विधानसभेवर. या संपूर्ण मुवमेंटमध्ये संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रातच नाही संपूर्ण भारतामध्ये आदिवासी गोंड गोवारी जमातीने एकनिष्ठपणाचा निर्णय दिला, लाखोंच्या संख्येने नागपूरमध्ये धडकला.
प्रत्येक आंदोलन यशस्वी करण्यामध्ये आदिवासी गोंड गोवारी जमातीचा हात आहे आणि प्रामाणिकपणे बहिष्काराची मुवमेंट सुद्धा चालली. या बहिष्काराच्या मुवमेंटमध्ये साठ ते सत्तर टक्के समाज बांधवांनी प्रामाणिकपणे एकशे चौदा लोकांचा विश्वासघात न करता बहिष्काराची मुवमेंट चालवली. अकराही जिल्ह्यामध्ये हजारो जिल्हा गावांमध्ये बहिष्कार झाला, तरी शासन निवडून आलं. या शासनामध्ये जे काही लोक जे होते आपल्या समाजाला विकण्याचं त्यांनी समर्थन दिलं. ते समर्थन देऊन जर हे ते बोलव लोक बोलवू शकत नसाल तर शोकांतिका आहे त्या लोकांची, लाचार असेल ते लोक. पण आम्ही बोलणार, कारण की आम्ही आमरण उपोषण केलेलं आहे, आम्ही रस्ता रोको केला आहे, आम्ही जेलभरो आंदोलन केलेलं आहे, अनेक लोकांवर त्यांच्या केसेस दाखल आहे, पण शासनानं आमचा वारंवार घात केलेला आहे. शासनानं वारंवार घात करण्याचं काम केलेलं आहे. सत्तावीस तारखेचं जे जेल भरो आंदोलन होतं त्या दरम्यान आमच्या विरोधात एक जी आर निघाला, जे आम्हाला कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटीच्या मिळालेल्या होत्या त्या इनव्हॅलिड करण्याचं काम या शासनानं केलेलं आहे. हे अत्यंत निंदनीय आहे. त्यासोबतच आमचं जे शिष्टमंडळ होतं दहा लोकांचं, जे शिष्टमंडळ आम्हाला मुंबईमध्ये बोलावलं गेलं होतं, मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक होती. आमचं संपूर्ण शिष्टमंडळ मंत्रालयाच्या भोवती फिरत राहिलं, पण कुठलीही शासकीय बैठक लागली नाही. शासकीय पत्राला कोणती व्हॅल्यू राहिली नाही. आम्ही काय समजावं या शासनाचं? परत तिसऱ्यांदा आमचा असा घात झाला की ज्या लोकांनी ज्या लोकांनी प्रामाणिकपणे हा लढा लढला त्या लढ्यामधले काही गद्दार निघले आणि कुठेतरी समर्थन दिलं होतं त्या लोकांनी इतर बहुजन कल्याणकारी योजनेचा जी आर काढला आणि आमची गोंड गोवारी संवैधानिक जे लढाई आहे, जे शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये गोंड गोवारी आहोत आम्ही, त्याला कुठेतरी एस बी सी कडे वळवण्याचं काम केलं. अरे एकशे एस बी सीचं तर त्या एकशे चौदा लोकांच्या बलिदानाच्या साठी दिलं गेलं होतं, आम्ही ते कधीच मागितलं नव्हतं, पण या शासनानं परत नाही दुस-, तिसऱ्यांदा घात केला. चौथ्यांदा आम्ही परत हिवाळी अधिवेशनावर धडकलो होतो ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून. या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कुठेतरी मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक लागणार होती, पण ते बैठक लागली नाही. आम्हाला हिवाळी अधिवेशनापर्यंत नेलं आणि मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक तर सोडा, साध्या एका मंत्र्यासोबत, आदिवासी मंत्र्यासोबत सुद्धा बैठक झाली नाही. म्हणजे अशा पद्धतीचा सुद्धा घात झाला. हे अत्यंत निंदनीय आहे. त्या शासनात बसलेले लोक जर वारंवार आमच्यासोबत असा घात करत असेल तर आम्ही का बरं रस्त्यावर उतराव नाही? उतरायला पाहिजे का नाही पाहिजे? शासनासोबत धडकायला पाहिजे की नाही पाहिजे? पण आम्ही संवैधानिक लढा असू नये, असंवैधानिक का बरं हे लोक वागतात? या लोकांना संविधान समजत नाही का? आम्हाला समजते, ते शासनात बसलेले लोक आहे त्यांना संविधान ज्ञान नाही आहे का? वारंवार आम्ही सांगत असतो की आर्टिकल पंधरा नुसार, आर्टिकल तीनशे बेचाळीस नुसार आमची मागणी आहे. आम्ही कोणत्या विचारधारेच्या किंवा एखाद्या संघटनेला बांधून असलेला किंवा एखाद्या राजकीय पक्षाला बांधून असलेले लोक नाही आहोत. आम्ही जमातीचे प्रामाणिक कार्यकर्ते आहे, आदिवासी गोंड गोवारीचा प्रामाणिक नागरिक आहे, त्यासाठी हा लढा आहे. तुम्ही वारंवार का बरं आमचा घात करता? आजही या ठिकाणी आलेले संपूर्ण समाज बांधवांना मी एक आश्वस्त करतो, जर हे शासन आम्हाला सहाव्यांदा जर घात करायचा काम करत असेल, कारण की सत्तेत असलेलं शासन जे आहे, वारंवार सत्तेत असलेलं शासन आमच्यासोबत घात करत आहे. येणाऱ्या निवडणुकीवर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहे ना, आहे ना, या आम्ही साठ ते सत्तर टक्के बहिष्कार केला होता. यावेळेस शंभर टक्के बहिष्कारासाठी कोण कोण तयार आहे? शंभर टक्के बहिष्कार आपल्या गावामध्ये झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे? या आचारसंहिता लागायच्या अगोदर या शासनानं आमचा चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीचा जी आर दुरुस्त नाही केला, वडणे कमिटीचा अहवाल सादर नाही केला, अठरा डिसेंबरच्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं पालन जर नाही केला तर नक्कीच आमचा या जिल्हा परिषद पंचायत समितीवर मोठ्या प्रमाणात शंभर टक्के बहिष्कार राहणार. यासाठी तयार आहे का? तयार आहे का?
तयार आहे.
या आपण या निर्धार करून जा या ठिकाणाहून. हे आमरण उपोषणाचं ठिकाण आहे. या ठिकाणी दोन वेळा आमरण उपोषण झालेलं आहे. तर या शासनानं या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर पंच्याऐंशीचा जी आर खोडून नाही काढला. आमचे जे सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्याप्रमाणे वाघोबा नागाबा ढालभुजा पॅरा नंबर त्र्याऐंशी नुसार नमूद जर नाही केलं तर बहिष्कार होणार. आणि त्यानंतर त्यानंतर हे शासन जर ऐकलं नाही तर संपूर्ण आमदार खासदारांचे घरं घेरण्याचं सुद्धा काम चालू होईल. त्या संपूर्ण आमदार खासदारांचे सुद्धा घरं घेणं आणि तिसऱ्या टप्प्याचं आमरण उपोषण या संविधान चौकामध्ये होईल.
अरे आवाज दो! अरे आवाज दो!
शासनानं हलक्यात घ्यावं नाही, शासनानं हलक्यात घ्यावं नाही. आदिवासी गोंडगोवारी जेव्हा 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 रस्त्यावर उतरला उतरलेला आहे तेव्हा या शासनाला दांडून दिलेला आहे. आम्ही विदर्भाचे मूल निवासी आहोत, आम्ही गोंड वंशाचे मूल निवासी आहोत. आम्ही या राज्यामध्ये गोंड वंशीय जे आहे, हे गोंड जे वंशीय जे राज्य आहे त्या गोंड वंशीय राज्यातले गोवारी गोंड गोवारी आहोत. हे विसरता कामा नये. जबड्यात घालून हात, जबड्यात घालून हात मोजितो जात गोंड गोवाऱ्याची, जबड्यात घालून हात मोजित जात मोजितो जात गोंड गोवाऱ्याची. पाय छानून इतिहासाची, पाय छानून इतिहासाची, वाघाच्या जबड्यात हात घालून जात मोजणारी जमात आहे. जेव्हा एखादी गाय एखाद्या वाघाच्या जबड्यात सापडते ना, त्या जबड्यातून गायीला सोडवण्यात.